चहू शून्य आरुते महाशून्य परुते, सर्वासी पाहते तेची ते गा. दिसे ते ही शून्य पाहते ही शून्य, देहा माझी निरंतर भिन्न रूप. शून्य निरशून्य दोन्ही हारपली, तेथोनी पाहिले विजय वस्तू. ध्येय ध्याता ध्यान ध्याता निरसोनी तिनी, आलो निरंजनी अतिलीन. ज्ञानदेव म्हणे अनुभवी ते जाणे, गुरुमुखे खुने सांगितली. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा श्लोक क्रमांक पंधरा आणि माऊलींनी त्यावर ज्ञानेश्वरी अध्याय सातमध्ये एकशे पाच क्रमांकाच्या ओवीचं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. नमाम दुष्कृतिनो मूढः प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहृत अज्ञाना आसुरम भावमाश्रितः. वृत्तीच नास्तिक बनलेली असेल तर अशा दुष्ट दुर्जनांना, अशा मूर्ख लोकांना, अशा मायेच्या अधीन गेलेल्या मतिभ्रष्ट झालेल्या लोकांना, ज्यांची वृत्तीच राक्षसी वृत्ती झालेली आहे, अशा लोकांना भगवंताच्या ठिकाणी शरण जाणं शक्य होत नाही. नव्हे नव्हे त्या ठिकाणी शरण जावं हा विचार त्यांच्या मनालाही शिवत नाही महाराज, कारण मार्गच वेगळा आहे. अहो, ज्या मार्गावर आम्हाला मुंबईला जायचं आहे तर मुंबईच्या दिशेनंच निघायला पाहिजे ना. नागपूरच्या दिशेनं निघाल्यानंतर मुंबई आयुष्यभर बी चालत राहिलो तरी आम्हाला प्राप्त होणार नाही, मुंबईला आम्ही पोचू शकणार नाही. तसं भगवत धामाच्या प्रती जाण्याकरता भगवंताला जे आवडतं, भगवंताला जे हवं तसं वागलं तरच त्या मार्गानं, तो रस्ताच तो नाही तर त्या रस्त्याला जातील कसे? म्हणून भगवंत म्हणतात की नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमा. नमाम प्रपद्यन्ते, कोण प्रपद्य, कोण शरण येत नाहीत की दुष्कृतिनो, दुष्ट, मूढाहा मूर्ख लोक, आणि नराधमा जे नराधम आहेत, मानव धर्म काय आहे ज्यांना माहीतच नाही, आयुष्यभर जे फक्त स्वतः करताच जगले आहे किंवा दुसऱ्याला उपद्रव देणं हाच ज्यांचा धंदा आहे, असे लोक ज्यांना स्वहित माहीत नाही, मायेच्या छायेखाली मायेच्या जाळामध्ये जे झपाटले गेलेले आहेत, असे आसुर वृत्तीचे लोक भगवंताचं नाम मुखामध्ये घेतच नाही, कारण ते नाम यायला सुद्धा भाग्य लागतं महाराज. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये, हजार लोकांमध्ये एखादा हा भगवत भक्त निघतो किंवा भगवंताच्या नामाप्रती भगवंताच्या धामाप्रती जाण्याची ओढ त्याच्या ठिकाणी, मुमुक्षता त्याच्या ठिकाणी उत्पन्न झालेली राहते. असं हजारातलं प्रमाण पाच हजार वर्षापूर्वी भगवंताने सांगितलेलं आहे. पाच हजार एकशे पंचवीस वर्ष झाले भगवंताला सांगून ते. आज ते प्रमाण कुठे गेलं असेल माहीत नाही, लाखात सुद्धा असेल की नाही शंका आहे महाराज. म्हणून असे लोक यांना ईश्वरी तत्व, ईश्वरी मार्ग, सन्मार्ग यांच्या पचनीच पडत नाही. कारण सतत डोक्यामध्ये जे विचार आहे, जसा विचार तसा आचार असतो. विचारच शुद्ध नाही तर शुद्धतेकडे त्यांचा कल कधीही होत नाही. काही वेळेस बुद्धिमान असूनही संगत वाईट लागली की त्या मार्गाला जातात, किंवा एखाद्या चांगल्या घरामध्ये जन्मलेले आहे परंतु संस्काराचा अभाव असेल किंवा संस्कार होऊनही संगत जर दुष्टाची लागलेली असेल, दुर्जनाची लागलेली असेल आणि ती जर प्रभावी असेल तर संस्कार सुद्धा त्या ठिकाणी निरुपयोगी पडतात महाराज. कुण्याही मायबापाला वाटत नाही आपल्या मुलाने गुटखा खावं, आपल्या मुलानं धूम्रपान करावं, मद्यपान करावं, असं कुठल्याही मायबापाला किंवा कुठल्याही पत्नीला वाटत नाही की आपल्या नवऱ्याने हे सगळं करावं. परंतु ते करायला भाग पाडतं, त्याला कारणच आहे संगत. म्हणून संगत महत्वाची आहे. सत्संग त्याच्याकरताच सगळ्या संतांनी, सगळ्या ऋषीमुनींनी संगतीला महत्त्व दिलेलं आहे. ज्याला संगत चांगली, म्हणून मुलगा किती शिकतो, मुलगी किती शिकते, त्यापेक्षा ते कोणाच्या सोबतीला राहतात इकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. कारण कुसंगती नाडला साधू जैसा, वाईट संगत जर लागली तर अध्यात्मातला उच्च स्थानी गेलेला साधू सुद्धा रसातळाला जातो. विश्वामित्र त्यातलं उत्तम उदाहरण आहे महाराज. किती तपस्वी, किती तप, आयुष्य गेलं, जन्मोजन्म भगवंताच्या नामस्मरणात गेले, थोडीशी संगत लागली, परीक्षा घ्यायला म्हणा, काही म्हणा, जीवाची परीक्षा असेल, पण रंभेची थोडीशी संगत लागली, पाय घसरला महाराज, दुष्कृतीला प्राप्त झाला.
म्हणून गीतेमध्ये त्याच्यावर भगवंतांनी सांगितलेलं आहे स्पष्ट शब्दात. अर्जुन जेव्हा विचारतो की असे धार्मिक मार्गाला लागलेला, अध्यात्माच्या मार्गाला लागलेला तो जर मुक्तीच्या प्रती पोचायच्या आतच जीवनात अशी काही खडबड माजली किंवा त्याचं आयुष्य कमी पडलं तर त्याची गती काय होते भगवंता? अयती ही श्रद्धेपेतो योगाचलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम. त्याला जर योगाची प्राप्तीच झाली नाही तर त्याची गती काय होते? त्यावेळेस भगवंत सांगतात की एकदा अध्यात्माच्या मार्गाला लागलेला थोडासा संचिताचा भाग, प्रारब्धाचा भाग म्हणून काही दुष्कृती किंवा काही वाईट प्रसंग जीवनामध्ये जरी लिखित असले तरी त्या मार्गात असल्यामुळं तो पुन्हा त्या मार्गाला येतो आणि त्याला प्रगत करण्याची मी व्यवस्था करतो अर्जुना, त्याला वाऱ्यावर सोडत नाही. जरी आयुष्य संपलं तरी पुढचं आयुष्य सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजाते. अशा योगभ्रष्ट झालेल्या योग्याला जो योग करत असताना मुक्तीच्या प्रती पोहोचला नाही त्याला त्याची व्यवस्था मग मी पुढच्या जन्मामध्ये श्रीमंताच्या घरात करतो की ज्यामुळे त्याला सर्व काही सहज प्राप्त करता येईल. अध्यात्मातले पुस्तकं खरेदी करायची असेल, धर्मयात्रा करायची असेल, दानधर्म करायचा असेल, दुसऱ्याला जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, संतांच्या भूमिकेमध्ये त्याला वागण्याचं सामर्थ्य अर्थरूपाने मी त्याच्या ठिकाणी प्राप्त करून देत असतो. अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम, किंवा काहीच न करता अध्यात्मामध्ये बाल्यावस्थेपासून प्रल्हाद महाराज असतील, मग ध्रुव ध्रुव बाळ असतील, लहानपणापासूनच त्यांच्या भाग्यामध्ये मी अध्यात्म आणि अध्यात्म आणि फक्त अध्यात्मच लिहितो आणि त्या अध्यात्माच्या मार्गाने जाऊन शेवटी ते धन्य होऊन जातात आणि माझ्या धामाप्रती सहजपणे येऊन पोहोचतात. परंतु ज्यांची वृत्तीच दुष्ट झालेली आहे, मुळातच मूर्खपणा ज्यांच्या अंगात भरलेला आहे, अशा असुरीचे लोक मात्र, असुरी वृत्तीचे लोक, मायेनं झपाटलेले लोक मात्र माझ्या ठिकाणी अर्जुना येत नाही, मला ओळखत नाही किंवा माझं नामस्मरण ते करत नाही, उलट माझी निंदा करतात, भगवंत सांगतात. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा एकशे पाच क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, पाहे पा शरीराची गावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू आगवा सांडोनिया. अर्थात शरीररूपी गावामध्ये परमात्मा प्राप्तिरूपी कार्याकरता आला होता मनुष्य, परंतु झपाटल्यामुळं, कार्यभाग सोडून विषयाच्या मागं पडत सुटल्यामुळं तो पुन्हा अधोगतीच्या मार्गानं जात असतो. तो माझ्याप्रती येतच नाही, माझ्याप्रती यावं अशी मती त्याची होत नाही. कारण विचार आणि आचार हे सगळं माझ्या धामाच्या किंवा माझ्या मार्गाच्या अगदी विरुद्ध दिशेने तो चालत असल्यामुळं आपण मागा जसं चिंतन केलं की नागपूरला निघालेला मुंबईला कधीच पोहोचू शकत नाही. मुंबईला जायचं असेल तर मुंबईच्याच रस्त्यानं आम्हाला जायला पाहिजे, तेव्हा मुंबईच्या ठिकाणी आम्ही पोहोचू. तसं भगवत धामाच्या प्राप्तीकरता त्याच मार्गाने जायला पाहिजे. चुकीच्या मार्गाने गेलं तर आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, मुक्तानंद जिवंतपणे अनुभवूच शकत नाही. महाराज, विषयानं पछाडले जाऊन आयुष्य कधी संपल याचा पत्ताही लागणार नाही. म्हणून पाहे पा शरीराची आगावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू आघवा सांडोनिया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदि शक्ती मुक्ताबाई की जय.